जय शिवराय, जय शंभूराजे.
नमस्कार, मी श्रावणी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Shravani Sanket या यूट्यूब चॅनलवर. तर आता दिवाळी आली आहे जवळच आणि भात दिवाळी आपल्या एक पोहे लागतातच लागतातच हा, लय महत्वाचे असतात पोहे.
पोह्यांशिवाय दिवाळी होत नाही.
पोह्यांशिवाय दिवाळी होतच नाही आपल्या इकडे कोकणात तरी. हा, बाकी आपल्या कुठे काय माहित नाही, पण आपल्याकडे तर नाहीच होत. एक वेळ फराळ करूची नाही पण पोहे कुटतील. तर आज आम्ही तुमच्यासाठी खास घेऊन आलो पोहे कसे कुटतात आणि पोह्यांची चक्की कशी असते, पोहे कसे कुटतात, हा ते सगळं तुम्हाला.
होय होय, ती काय प्रोसेस आहे ना ती तुम्हाला दाखवणार. आज आता आपण कुठे माहित आहे, जामसंड्यातून ना आतमध्ये भटवाडी म्हणून गाव आहे, म्हणजे वाडी आहे. तर तिकडे जाताना ना वाटेतच लागते ती चक्की.
भटवाडी आहे,
तर त्या चक्कीची आपण तुम्हाला शूटिंग दाखवणार आहोत. तर पोहे कसे लावले जातात, त्याची प्रोसेस काय असते, ते सगळं तुमका ह्या व्हिडिओत बघूक मिळतला.
सगळं काही तुम्हाला समजणार आहे या व्हिडिओमध्ये.
त्याच्यामुळे
भात उकडतात आधी, आता तुमका ह्या समजणार नाही, तर आधी ना भात उकडून घेतात.
हा आता आपण डायरेक्ट हे पोहे जेव्हा तयार होतात ना ते पॉलिश किंवा काय करूचं असतात आता त्यांना विचारूया आपण.
हा, की भात भिजवतात. हा, माका पण माहित नाही, पहिले लय वर्षापूर्वी कुटायचा जेव्हा पप्पा होते, त्याच्यानंतर आम्ही काय पोहे कुटला होत नाही. तर आता तुमका आम्ही सगळं दाखवणार आहे, त्यांका सगळं काही विचारून घेऊया काय कसा काय असणारा प्रोसेस ती.
तर चला, जास्त तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओ सुरुवात करूया. तर आम्ही बरोबर त्या चक्कीच्या बाहेरच आहोत.
हे बघा आमच्या पाठीमागे ती चक्की हा.
हे बघा मागे या साईड का ती चक्की आहे. तर चला लगेचच आता व्हिडिओ सुरुवात करूया आणि तुमका पूर्ण प्रोसेस दाखवूया काय काय असतात ती. चला भेटूया व्हिडिओमध्ये.
तुमका आवाज तर येतच असतो बॅकग्राऊंड म्युझिक. चला डायरेक्ट जाऊया चक्की.
टाका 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 चक्की.
चक्की त्यांना दाखवल्यानंतर बरं झालं असतं. तर या भात आहे बघा. आणि जास्त ना
काका येवा जरा. तर हे बघा हे काका त्यांची चक्की आहे. काका नाव कसं तुमचा?
वामन तुकाराम भुजबळ.
वामन तुकाराम भुजबळ. तर हे आता दिवाळीत सगळं लोडत दिसता जास्त,
हा लोट दिसता तरी पण आता लोकांनी क- कमी केल्यानी आता हे हा कमी केल्यानी हो.
कमी केला नाही काय? बरोबर बरोबर.
आता ते राहिले किती चार दिवस आणि चार दिवसात आता हे येऊन गेले.
चार दिवस.
काल फक्त गर्दी
मग तुमचा फक्त पोह्यांचाच की सगळ्याचा?
नाही, सगळं आहे, भाताचं आहे सगळं पीठ त्याच्या.
सगळ्याचा पिठाच्या. तुम्ही फक्त हे करून देता, स्वतः विकत नाही ना?
हा, नाही नाही, विकत नाही.
बरोबर. मग ह्या आता असा ह्या भिजून येता ना भात, ह्या मित्रांनो भिजून येता.
हा, भिजून आता भिजून.
याच्यानंतरची जी काय प्रोसेस आहे ना ती तुमका मी आतमध्ये दाखवतोय. आणि भट्टीसाठी तोच ह्यो वापरतास की काय, जो वेस्टेज येता त्याचा ताच परत वापरतास ना?
हा, त्याचा बेस्ट. हा, तोच वापर.
तर बघा काकाने अशी छान अशी माहिती दिली ना या.
रात्रभर भिजत ठेवतात ना ह्या?
होय होय, एक दिवस.
हा,
एक दिवस हा
हा, आज सकाळी ठेवला की उद्या सकाळी काढायचं.
उद्या सकाळी काढायचा, बरोबर. तर बघा मित्रांनो, जर कोणाचे पोहे वगैरे लावायचे असतील तर आता काय चारच दिवस राहिले, पण परत कधी जर असतील तर तुम्ही आणू शकता. एक दिवस भिजून नंतर घेऊन यायचा, तर त्याच्यामुळे तुमका व्यवस्थित करू. आणि
प्रकार लागतात तरी जाडा होया ना,
जाड जाड भात, जाड भात असलं तर चांगलं.
जाड भात लागतात
चांगले.
ते गावठी पोहे म्हणतात ते,
हा, गावठी.
हा,
बरोबर.
हे बघा याकडे भात हा. त्या भात पहिला उकडून घेतात.
चला तर चला तुमका आतमध्ये दाखवते आता. तर ही भट्टी ही आहे त्यांची, हळद ते पोहे होतात. आवाज मागणा टाकूचा लागतो वाटतं.
होय होय.
या बघा मित्रांनो, चक्की चालू आहे तरी पण मी मागणा आधी हो आवाज टाकून बघतोय, तो आवाज व्यवस्थित नाही. तर या बघा मित्रांनो, ही चक्की चालू आहे तरी पण मी मागणा आधी हो आवाज टाकून बघतोय. जर ह्यो आवाज व्यवस्थित नाही इलो तर मी मागणा आवाज टाकीन. तर या भात हा, या बघा, या भिजून घेतलेला, भिजून सुकवलेला,
उकडलेला असतो ना.
उकडलेला. तुझं नाव कसा?
सिद्धेश.
सिद्धेश. सरनेम कोण?
बाहेर ठेवतो का?
भुजबळ. सिद्धेश भुजबळ म्हणू हा. तर हे बघा या भात भिजून घेतलेला हा. तर आता आता नाही येत वाटतं.
पाटणा आवाज टाका. आवाज नाही येत.
तर हे आता हे झाले ना की या काय हा काय म्हणतात?
कढई म्हणतात ह्या भात टाकले ना, ह्या भात टाकले की घ्यावा, ढवळताना घ्यावा.
हा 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 पण त्या का काय म्हणतात?
कढई कढई कढई
कढई. त्या कशासाठी त्याच्यात टाकतो आपण?
भात भाजण्यासाठी.
भाजण्यासाठी. हा हा या फक्त भिजून घेतलेला, बरोबर बरोबर.
हा, भिजून घेतलं. आता आता बघा ढवळताना घ्यावा.
हा ही ती कड ही हा कढई हा. आणि या काय टाकलेला काळा दिसता वाळू. तर या वाळूत ना काल ही बघा आग दिसता या साईडला. तर ही गरम आणि वाळू लगेच गरम होता ना, त्याच्यामुळे त्या वाळूत गरम करून घेतलेला आहे बघा.
तरी पण साधारण किती वेळ करूचा लागता ह्याच्यात? ही चाळणी आहे ते बघा, उडवाक लागले बघा अशा. हे वाळू सगळी खाली पडतली. हे बघा, आणि त्याचा कलर पण थोडं चेंज झालोय बघा. हे बघा, ह्यो कलर बघा आणि तो कलर बघा, हे जरा भाजान निघाले सगळे. आणि चाळून घेतलं. आता ही सगळी जी वाळू आहे त्या कढईत ना, ह्याच्यात ना, चाळणीत ना खाली पडतली. तुम तुम्ही तुमच्या बहुतेक जणांना माहिती पण असतात, पण मी स्वतः पहिल्यांदा बघतोय. आता ह्या कढईत ना काढलेले ते ही चक्की टाईप आहे बघा. ही वरची जी सालकटात ती आहे ना बाहेर पडतात. ह्यो बघा, जो कचरो आहे ना तो ह्यो आहे ना बाहेर पडता. ही दिवाळी जास्त असतात ना ऑर्डर. ते बघा, ते बरडून निघाले ना ते हय काढतात. मग बारीक सारीक काय असतात ना या जाळीत ना खाली पडतला आणि व्यवस्थित होतले ते हय येतले बघा डायरेक्ट. कुंडो जो हा आहे ना, जो आतमध्ये टाकतात ना तोच या पाईपांना अकडी या भट्टीत जाता. तर ही भट्टी मी तुमका नंतर बाहेर जाऊन दाखवी त्याची किती आग येता ती. आतमध्ये भयानक गरम होता, भयानक. ही अशी चक्की आहे बघा, बघू शकतास तुम्ही.
आता अवघे दिवाळीत चारच दिवस राहिले आहेत, तर त्याची कामा जोरदार चालू आहेत. म्हणजे तुम्ही बघितलात, पण ती जी भट्टी पेटते ती ही बघा, तिची आग आहे ना ती इकडे येते बघा, ही बघा. तो ही आग कशामुळे पेटते ते पण दाखवतो, तुम्ही बघू शकता आतमध्ये किती गरम आहे ते बघा. हा श्रावणी,
हा त्याच्या हो व्हेंटिलेशन साठी असं ठेवलेलं आहे.
तो तो बघा दिसता पण आतमध्ये.
इकडे इकडे एवढी हे मारता बाप.
आम्ही किती लांब आहोत ना तरी पण इकडे ही मारते, जळ मारते. आता ह्या किती दिवाळी तक असतात ना, गरमी लय होता ना आत. ते हे सगळे मग श्रावणी तेच पोहेच हा.
हे भात हा त्या भाताना
हा या सगळं हे बघा, एवढे जेवढे पिशवे दिसतात ना तुमका,
त्या भाताचा पहिला उकडला जाता. हा हा आणि नंतर मग त्या सकाळी सकाळीच ना काढून ठेवतो पाणी निघूसाठी.
बरोबर.
तर आपल्या इथे ना कोकणात चावदिस चावदिस म्हणतात ना, चावदिसासाठी पोह्यांची खूप खूप गरज असता. आपण जेव्हा कारीट फोडताव ना, त्या कारीट फोडताना आपण ते पोहे घेताव आणि तुळशीजवळ ठेवताव किंवा देवाजवळ ठेवताव.
तुझा नंबर देऊन ठेव ना.
तर त्याच्यामुळे ना आपल्या इकडे पोह्यांची खूप गरज असते. आणि सगळीच लोक काय म्हणजे भात बीत कापूचे जोरात तयारी असतात ना, तेव्हा म्हणजे चालूच असतं काम. त्याच्यामुळे काय सगळीच लोक फराळ करतच असत नाही. पण मग काय करतात म्हणजे चावदिवस असताना तेव्हा दूध आणि पोहे खातात,
नाव कसं म्हणला? भुजबळ.
दूध आणि पोहे खातात. त्याच्यामुळे ना आपल्या इकडे गावठी पोहे कुटण्याचं प्रमाण लय जास्त आहे. आणि पहिला तर आम्ही लहान लहान होतो ना तेव्हा प्रत्येक घरोघरी तर पोहे कुटलेच जायचे. पण आता शेती कमी झाली त्याच्यामुळे एवढ्या प्रमाणात पोहे कुटले जात नाही. ते काका पण बोलले तसा की आता पहिल्यापेक्षा पोहे कुटूचा प्रमाण खूप कमी झाला. तर त्याच्यासाठी आपल्या पोहे लागतातच. आणि आपलं आपलं मालवणी माणूस आहे ना तो चहात ना पोहे खाता आणि लय भारी लागतात ना गावठी पोहे चहात ना खाव, कोऱ्या चहात ना.
लय भारी लागतात.
तर अशी होती आपली पोह्यांची चक्की. तुम्ही पूर्ण प्रोसेस बघितली, कसं कसं काय काय केलं जातं, भिजवलं जातं भात आदल्या दिवशी.
आणि याच्यात आणि आता आपण इकडनं जाणार कुठे माहित आहे? बाबू कानूक जाताला.
चला तर व्हिडिओ इथेच संपूया, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.
ए संपूया नको.
तर खूप खूप धन्यवाद या काकांचे, त्यांनी आम्हाला शूटिंग करायला दिली. काय हो, कारण आम्ही काय सांगून आलो नव्हतो, आम्ही डायरेक्ट इथे आलो, त्याच्यामुळे खरंच खूप यांचे धन्यवाद.
होय तर श्रावणी झाड जरा मागचा.
म्हणजे बघा सगळा आणि ह्यांना पण म्हणजे खूप यांची मेहनत आहे, कारण अशा म्हणजे जो कुंडा असतो ना तो ये-, येत राहतो भाताचा, त्याच्यामुळे तो नाका बिकात जातो. आणि शो आम्ही पाच मिनिटं होतो तिथे पण आम्हाला एवढं हैराण व्हायला झालं. पण ह्यांची खरंच खूप कमाल आहे. खूप छान अशी शूटिंग मिळाली.